नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय मस्त असं टेस्टी matar paneer. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहे बघा 2 कांदे, 2 टोमॅटो, आलं लसूण, 3 हिरव्या मिरच्या, वाटाणे आणि पनीर. आता हे झालं साहित्य. आता याची आपल्याला कांदा टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तिथे मी कांदा, आलं लसूण आणि हिरवी मिरची एकत्र पेस्ट केली आणि टोमॅटो वेगळं केलेलं आहे पेस्ट त्याची. तर कढईमध्ये घ्यायचं तेल, त्याच्यामध्ये पनीर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं पण नाही, फक्त 2 मिनटं तेलावरती असं परतून घ्यायचं आहे. पनीर चांगलं फ्राय झालं की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर पनीर आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे, तर हे काढून घेऊयात. त्याच उरलेल्या तेलामध्ये घ्यायचं आहे जिरं, 2 तमालपत्र घातलेले आहेत, 1 दालचिनीचा तुकडा घालायचा आणि कांद्याची पेस्ट घालून घ्यायची. आता चांगली पेस्ट आपल्याला तेलावरती परतून घ्यायची आहे. कांदा जेवढा जास्त भाजेल तेवढा भाजी म्हणजे चवीला छान होते. तर आता कांदा चांगला भाजून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे. टोमॅटो सुद्धा चांगला आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर टोमॅटोसुद्धा चांगलं आपलं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर इथे 1 चमचा मी मिरची पावडर घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची, जास्त मी मसाले वापरलेले नाहीत, फक्त थोडेसेच मसाले मी घातलेले आहेत. पाणी घालायचं आणि वाटाणे घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते तेलावरती चांगले शिजतील. झाकण ठेवून चांगले वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपला मसाला आणि वाटाणे सुद्धा चांगले भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर गरम पाणी वापरायचं, कारण गरम पाण्यामुळे भाजीला चवीला खूप छान होते आणि भाजीला रंगसुद्धा छान छान येतो. तर त्यासाठी गरम पाणी वापरायचं. आता जेवढा रस्सा हवा आहे, ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही पाणी घातलेलं आहे. पनीरची ग्रेव्ही जास्त म्हणजे पातळ नसते, घट्टच असते, त्याच्यामुळे मापाचंच पाणी घालायचं. आता पनीर घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि 4 ते 5 मिनटं आपल्या भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. बघा मिक्स करून घेऊयात एकदा आणि झाकण ठेवून एक 4-5 मिनटं अशीच उकळून घेऊया. आता इथे मी थोडेसे काजू भिजवत ठेवले होते. आता काजू आणि पनीर याची मी थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घेतले बघा, क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ती वापरा, नसेल तर तुम्ही दुधावरची शाई फेटून घातली तरी चालेल, पण ते दोन्ही नसेल तर हे खूप छान आहे. थोडेसे काजू भिजू घालायचे आणि थोडंसं पनीर घ्यायचं, मिक्सरमध्ये फिरवून चांगलं पेस्ट करून घेते त्याची आणि ती घालायची. भाजी खूप छान अशी क्रीमी बनते आणि टेस्ट पण चांगली लागते. थोडीशी वरून कोथिंबीर घातलेली आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून एक 2 मिनटं चांगलं उकळून घेऊयात आणि भाजी रंग किती छान आलेला आहे बघू शकता.
खूप छान बनते भाजी, नक्की अशा प्रकारे करा. आता भाजी आपली रेडी झालेली आहे, मटार पनीर आपलं तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊया. किती सुंदर दिसते बघा. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी भाजी प्लेटमध्ये काढते आणि अगदी हॉटेलसारखी आपली मटार पनीर तयार झालेलं आहे. आणि खूप कमी साहित्यात, जास्त काही म्हणजे मसाले वापरलेले नाहीत किंवा कोणती क्रीम वापरलेली नाही, पण एकदम हॉटेलसारखी दिसते. खूप छान, चवीला सुद्धा खूप छान बनते. नक्की अशा प्रकारे करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.